चल मग आता झालं काम आवरून सगळं. अं, या बायांचं आवरलं की नाही काय माहिती. अं, आवरलं असं म्हणा, लवकर आवरा सांगेल मी. चला चटई गिटई काढते आता, निघते आपल्या ठेप्यावर. आज चांगली मज्जा आणणार आहे आम्ही त्या चोराची. हम्म, असं हाणणार आहे ना पकडून पकडून. मित्रांनो, तुम्हाला चोराची गंमत बघायची असेल, चोराची आणि गावकऱ्यांची, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्र हो, सपोर्ट करा मित्र हो, आम्हाला करा ना सपोर्ट. चला तर मग आता निघते मी. आता चटई बिटाई घेऊन निघते गाव राखण करायला. तोपर्यंत सगळ्या बायका पण येतील गावातल्या. <laughs> होय अं, sakhubai, बाकीच्या बाया बाकीच्या बाया निघल्या की नाही घरू- घरातून? आपणच दोघे निघलो. हो, सगळ्या निघतील. आपण चालत सही, आपण गेलो की सगळ्या येतील ना. हं? कोण ताण घेते तू? चल. हो चल, आज लई मजा येईल पण sakhubai हा. <laughs> या चोराच्या निमतानं सगळ्या एकत्र येणार आहे आता बाया. मज्जा करू आपण मस्त, गप्पा गोष्टी उखाणे मस्त. तू जोक सांग बरं का sakhubai, तुला चांगले जोक येते. <laughs> सांगशील ना? <laughs> माय मला काय जोक येते हो, काय जोक येते माय मला. बरं जाऊ दे, जोक नाही, गॅस सोड भरार गंदीशी ना सगळे आसन मग. <laughs> माय घे माय, माय मजा घे माय. आता माय वाजनामुळे निघतोय गॅस कधी मधी, आणि तू घे माय मजा. काय ग माय बबिता हे. बरं आता गप्पाच करायचं का चालायचं पण तिकडं? हं? हो चाल ना. आणि sakhubai तर सगळ्यात पहिले येणार होती. सखूबाईंनीच तर सगळ्याला फोन करून सांगितले आणि सखूबाईचा पत्ता नाही माय अजून. अवघडच काम बाई सखूबाईचं हे.
हो मग येईन ना माय, कोण ताण घेते, येईन ना sakhubai बी.
हो येईन sakhubai, येईन sakhubai. काय घरी झोपणार आहे काय? हम्म, काय येते की नाही आता? आता माय बी आली का? आली sakhubai तर. बाबू नाम लिया और शैतान हजीर.
अरे sakhubai, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. हं, बरं झालं आल्या. आता बाय बाई, चटाई बिटाय हे गरज नाही आहे चटाईची. हे एवढं मोठं मोठं चटाई आणले आम्ही, त्याच पुरणार आहे आपल्याला.
माय कमी पडल्या तर बरं टाकायला राहू राहिल्या सोबत नाही का?
हो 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 बरं.
बैस ना ग बबिता, कोण उभी तू? बैस ना. अं, अजून कोण कोण राहिलं कडे यायच्या? अजून लय मोठे यायचे राहिल्या.
येईल येईल एकदम मला मना घरातला आवरून का मग येईल, सगळं येईल. बाई सगळ्या खुशाला आल्या समोर निघून मला घरी सोडून एकटीला आंध्रा कुंदराच एकटी तुकटी आली बाई मी. का तुम्हाला वाटतं का काही आवाज द्यायचा मला एखादी ना? मी वाट पाहू राहील दारात उभं राहून, कोणी जातं का, कोणी जातं का? हां काय बाय बाय तुम्ही खरंच.
आता माहिती ध्यानच नाही होतो. मला वाटलं गेली कोण तू पुढं. अं, जाऊ दे जाऊ दे, आता आजच्या दिवस जाऊ दे, उद्या देईन तुला आवाज. हं? जाऊ दे, ये ये, बैस बैस.
हम्म.
बरी टाकली बाया सुनीता तिकडून एक चटाई, बरं झालं टाकली. अजून बाया आल्या तर पुरल्या पाहिजे आपल्या चटाई. हं. अ सकू काकू, आम्ही पण आलो. आता बाय तुम्ही आता बाय मोठ्या घरचे लोक कसं काय आले? अरे बापरे. मी मी आणलं माझ्या आईला घरून, म्हणलं चल तिकडे जाऊन बसू आपण सगळ्या गेल्या sakhubai त्या, मग मी बी आणलं. <laughs> बरं केलं मग काकू. हो हो बापा, बरं केलं बरं केलं.
अहो मा हे काटलेच माग लागले, चाल तिकडं चाल तिकडं, बळ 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 आणलं मला, बळ बळ मला अशी झोप लागायला लागली मस्तपैकी.
बया इतकं चोरी गेलं, चोरी झाली घरात तरी तुला बरी झोप येते माझ्या बिचारे. हां या उलट तो सगळ्यात पहिले येऊन बसायला पाहिजे होती इथं. तुला वाटायला पाहिजे ना तुला काही, नसेल तू पोलीस यायच्या बाबाच्या भरोश्यावर नको राहू ना. हां स्वतः बी काही प्रयत्न केला पाहिजे. हं?
हां टोमणे नका देऊ बाई मला, नाही जाईल मी वापस आले कशी कशी तर.
बरं माय मग काय घेऊन बस.
ये रे गोट्या इकडे, चाल तिकडे, इकडे बसू आपण.
वाव किती भारी निघलं बाहेर, वाव मस्त हवा, रात्रीचं चालणं चटक मस्त, मला लय आवडतं भाऊ असं. किती भारी नाही इकडे मम्मी बघ ना.
हम्म, तुलाच पटतं रे असं बाहेर? ए मला नाही पटत. अं, बरं चला आता ना टाइमपास काही झालं झालं आता गप्पा गोष्टी, मस्त आता जोकला सुरुवात करूया. अं, का गाण्याची भेंड्या खेळायच्या का जोक करायचं सांगा बरं?
जोक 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 सांगायचे एका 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 ना, प्रत्येक एक एक ना जोक सांगायचा.
बरं मग सुरुवात कोणी करायची? अं, sakhubai, सखूबाईपासून सुरुवात.
बरं माय मी सांगते बस. हे पहा ऐका मग सगळ्या जणी. एक होता राजा,
हम्म, पुढं.
एक होता राजा, त्यांना खाल्ला भजा. वा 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 काकू वा.
वा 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 sakhubai वा.
एक होता राजा, त्यांना खाल्ला भजा आणि त्याची रात्रभर पादायची मज्जा.
<laughs>
ए गोट्या, मला सांगितलं रे तुला यायचं होतं. हा एकट्यातच आलो लगेच, पण मी आलो ना. हम्म.
ए बाई पिंट्या, पिंट्या पण आल्या. तू तर झोपला होता ना रे, मी तर झोप घालून आलते ना. हा चाबऱ्या झोपला नव्हता का तू?
गोट्या आला, गोट्याने फोन केला मला मी चाललो म्हणून, अन म्हणून मी ते आलो. हम्म, मी कोण राहू घरी हो. हम्म. बरं ये मित्र, ये इकडे ये, बस इथं.
बरं पोरं आता तुम्ही दोन दोन काहीतरी करमणूक करा बरं आमची, काहीतरी शाळेतलं सॉन्ग, डान्स, जोक्स, गोष्टी काहीतरी सांगा बरं आम्हाला तुमच्या शाळेतल्या. हं? काय करून दाखवता? हं?
मी डान्स करून दाखवतो, डान्स डान्स.
<laughs> कर मग डान्स.
बादल बरसा बिचोली सावन का पानी, चेस चेस मौसम छा एक जवानी. नहीं देंगे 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 हम नहीं देंगे.
बस करा पोरं, बस भरपूर झाला डान्स. वा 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 छान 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 डान्स केला पोरांनो, छान. बसा बसा आता बसा.
मम्मी मी जवळ बसतो बरं का. बस ना बस ना, मी आपल्या मम्मी जवळ बसतो मग.
बरं आता सकुबाईची बाहेर झाली जोकची, आता कोण जोक सांगणार? बरं जाऊ द्या, कोणाला जर जोक येत असेल तर गाण्याच्या भेंड्या खेळू आपण, चालतं ना? हो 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 चालतं, गाण्याच्या भेंड्या.
पहिलं गाणं कोण म्हणणार? मी म्हणू का?
म्हण ना म्हण ना.
अं, मी म्हणतो पहिलं गाणं, मी म्हणतो मी म्हणतो मला म्हणायचंय गाणं. I am a disco dancer, I am I am a disco dancer.
झालं का रे गाणं एवढंच आहे का?
हो, एवढंच आहे.
ना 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 शेवटी लग्न आलंय.
मी म्हणते नवरून ना ना करते प्यार है मैं मर गई मर गई हाय मैं कर गई कर गई हमसे है इकरार है मैं मर गई मर गई.
ई ई आलं ई अं, बबिता म्हणत ई वरून.
इश्क इश्क में जीना मरना, इश्क इश्क में करना ही करना, इश्क ही तो जिंदगी है. धुम चाले धुम चाले धुम धुम चाले धुम चाले धुम.
म मला आता म्हणलं तुम्हाला.
ऐ मांजर, मांजरचा आवाज ऐकला का तुम्ही मावशी सगळ्यांनी? अरे मांजर असेल जाऊ दे, गावातल्या मांजरी असेल, नका डोकं लावू, जाऊ द्या. गोट्या गोट्या, त्या तिकडे काय, त्या तिकडे काय, त्याच्या मागं पाय काय? कुठं काय? तुझ्या नाकात दोन पाय. चुप रे पानसट जोक. अरे मित्रा हो, तिकडे बाया बसलेल्या आहेत खूप साऱ्या. आपल्याला कसं जाता येईल तिकडे आता? हा, खूप साऱ्या बायका, सगळ्या गावातल्या बायका येऊन बसल्या तिकडं.
मायला, आता अवघड झालं गड्या चोरी करायचं. हं?
अवघड. मग अशी अडचण आल्यावर आपल्याला काय आहे, एकच प्लॅन आपला, भूत मामा. आता आपला दुसरा प्लॅन, भूत त्यांना भूत बनवून त्यांना घरी पळून लावायचं. म्हणजे उद्या आलाच पाहिजे नाही त्या बाहेर घराच्या रात्रीला. काय कशी आयडिया?
हा, असंच करायचं. चला अं, म्हणे चल तयारी करतो भूतपानाची.
चला चला. अरे, ही मांजरलाच म्याव म्याव करू राहिली. हं? आ, भूत! पोरं, पळा तुम्ही घरी, चला लवकर घरी पळा. वळून पाहू नका, नुसतं पळत राहा.
बापरे भूत!
भूत, भूत, भूत. सांगा पहिले कोणाला खाऊ, कोणाला खाऊ, भूक लागली, कोणाला खाऊ? सांगा पटकन, कोणाला खाऊ, भूक लागली खूप. असं कसं? जय हनुमान जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस ते लोक उजागर, प्रेम तुझा तुझ प्रधामा, अंजनी पुत्र पवन नाम. पळा पळा भूत भूत पळा.
पळाली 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 पळाली, आपण पळा, आपण पळा, sakhubai पळा पळा, भूत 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 भूत. बाया मी बायाच्या नादी लाग कुठं आले, माईकडे तर पडले माय, नाग झाले माय, या बायाच्या नादी लाग लागले माय. भूत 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 भूत, म्हणलं खाऊ म्हणलं खाऊ म्हणलं खाऊ.
सांग मग कोणाला खाऊ तो यावर तर कोणाला खाऊ सांग मग कोणाला खाऊ? लय भूक लागली.
sakhubai आ, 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 पळा, भूत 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 वाचवा, भूत भूत वाचवा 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 भूत.
थांब, मी ह्या काळ्या साडीवालीलाच खातो.
नाही म्हणलं नको म्हणलं नको म्हणलं नको नाही. इथे बेस्ट पडले, अरे इथे बेस्ट पडले. ए, पळा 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 पळा.
पळून पळून कुठवर पळसान माझ्या लपून.
हे देवा, हे भगवंता, हे हे जय हनुमान ज्ञान, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस देई लोक उजागर.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपिल ते लोक उजागर.
आ, भूत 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 भूत, हनुमान चालीसा म्हणतो भूत, हनुमान चालीसा म्हणतो भूत. पळा.
<laughs> पळाल्या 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 पळाल्या. आता इथं काय करू मी? हं, हार घालू का? चल पट. पळ गोट्या, पळ गोट्या, पळ. पळून पळ- पळून पळून कुठवर बसा ना.
आता कसं? इकडे बी आलं भूत आपल्या पाठीमागं. बापरे बाप, भूत, बापरे बाप.
हा, राखण करतो काय गाव? एका एकीला खाऊन टाकतो, एका एकीलाच खाऊन टाकतो. <laughs> म्यू, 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 म्यू. हा, गेल्या पाहून. म्यू, शुनरे शुनरे गण्या, चला चला चला, या लवकर.
अरे कोण आहे मांजरीसारखं दिसणारी पोरगी? कोण आहे ओय? कोण आहे म्याव? कोण आहे तू?
म्यू, म्यू. अरे बापरे, या म्हाताऱ्याने पाहिलं मला. हा, पण मला पळावं लागणार आता. म्यू, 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 म्यू.
हा, हे काय प्रकरण आहे? काय होतं हे असं? बाया आरडत पडत हिला घेऊन पळाल्या काय? आरडत पडत भूत भूत करत. हा, आणि भूत तर मला घेऊन घेऊन पळालंय. अरे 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 अरे, मांजराला घेऊन राहिल्या आल्या मोठ्या गावाचं राखण करणाऱ्या. <laughs>